आणि इकडून जायचं कसं,
चलो.
लपडत आहे शिवांश. हा बघ, काटत ना जायला पाहिजे. हा बघा, हा मोठा भेटला बघा, मस्त. काढ का का हा गुड. चल,
व्हेरी गुड दे.
शिवांशने पण काढला एक कंटोळा, एक कंट्रोल भेटला त्याला. आणि हा बघा कसं चाललाय. नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे साडेदहा पावणे अकरा वाजले साधारण. आणि मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय जंगल सफारीला. तर मित्रांनो, आता आपण चाललो आपल्या जंगलामध्ये तुम्हाला एक खास व्हिडिओ दाखवण्यासाठी. मित्रांनो, पाऊस पडला ना तर खूप सारे अशा ranbhajya उगवतात, त्याच ranbhajya आणायला आपण चाललोय. तर आज माझ्यासोबत आहेत, इकडे बघताय, इकडे जयेंद्र आहे, शिवांश आणि सचिन इकडे आहे. तर यांच्यासोबत आपण आज चाललोय. यांना आहे ना सगळे ranbhajya पण माहिती आहेत, रानवाटा पण माहिती आहेत, त्याच्यामुळे आज आपण त्यांच्यासोबत आलोय. तर चला, कुठून जायचं आहे? आणि मित्रांनो, इकडची वाट बघा, पूर्ण अशी गवताने भरले. तर आपल्याला वरती जायचं आहे. आणि इकडं बघा मित्रांनो, वाट बघा, वाट पूर्ण अशाने गवताने भरले आणि त्याच्यामध्ये शिवांश पण तसाच चाललाय, तुमचा लाडका शिवांश. शिवांश. तर मित्रांनो, आपण आलोय आज खास करून कंटोळांसाठी. आणि इकडे शिवांशला परतच खांद्यावर घेतलं, कारण इकडे पण जाम गवत आहे, जंगल झालं खूप खूप असा गवत वाढलं, त्याच्यामुळे आज पुन्हा शिवांशला खांद्यावर घेतलंय. आणि आता आहे ना आपण कंटोला काढतोय. इकडे बघताय जयेंद्रला एक कंटोळा दिसलाय, तो एक काढतो, छोटासा आहे. हा बघ, दाखव इकडं. हा हा बघा.
ना दादा.
तर मित्रांनो, ही अशी वेळ असते. आता जरा पाऊस जास्त पडल्यामुळे वेल आता ह्या खराब होत चालल्यात.
पप्पा द्या.
म्हणजे आता ranbhaji आहे ना त्या कंटोळांच्या थोड्याशा कमी होत जातील, कारण आता पाऊस पडतोय, सीझन पण संपत चाललाय थोडा वेळ. आणि आता आपण कंटोला काढतो.
पप्पा द्या ना.
तुम्हाला आहे ना जेव जेवढं होईल तेवढं आपल्याला ranbhajya दाखवता येतील तेवढं मी तुम्हाला दाखवेन आज, कारण आज आपल्यासोबत एक्सपर्ट आहेत, दोघं जण आहेत, दोघांना खूप छान असे रानभाज्यांच्या माहिती आहे. आणि इकडं पण त्याला भेटलं वाटतं. हा बघा, हा मोठा भेटला बघा, मस्त. तर आज आपण आहे ना हीच भाजी काढणार आहोत. तर आज भाजी काढायला खूप मजा येणार आहे. तर शिवांश इकडं आहेत, हा बघा, आणि एक भेटला. आता आपल्याला असेच कंटोला खूप शोधायचे आहेत. तर इकडं आहे ना फुल जंगल आहे, इकडं बघा फुल जंगल आहे. आणि तो शोधतोय, तो बघा कंटोला शोधतोय. वेळे आहेत ना, वेलीवर शोधतोय. आता आपण सुरुवात केली इथून, तर आपल्याला आणखी भेटतील. वरती अजून जायचं आहे भरपूर, या जंगलामध्ये जायचं, पूर्ण या घनदाट जंगल दिसतंय ना त्याच्यामध्ये जायचं आपल्याला. इकडं सचिन गेलाय, त्याला पण काही एक दिसलेत कंटोळा, बघू बघूया आपण. आणि तो बघा किती त्या झाडीमध्ये उतरलाय, काढ. हे बघा मित्रांनो, इकडं काटं पण जाम आहेत, हे बघा दाखव. तर मित्रांनो असं आपल्याला एक एक शोधायचं. इकडं काटं जाम आहेत, जाम लागतात काटं, कारण वाट एकदम बेकार आहे, एकदम बेकार.
काय
आणि इकडे शिवांशला पण ठेवला उभा, जयेंद्र शोधतोय तिकडं, सचिन खाली शोधतोय, शिवांश इकडं उभा आहे.
आबा
आणि हे बघा शिवांशच्या हातामध्ये, वा. मित्रांनो या ranbhajya आहेत ना फक्त आपल्याला पावसाळ्यातच भेटतात आणि त्या खूप पौष्टिक असतात. त्या ज्या शोधत तेच आज आम्ही आज आलोय. सचिनला इकडं पण दिसल्यात, बघू दे. हे बघा, हे बघा मित्रांनो अशा वेळे असतात. हे बघा वरती पण आहे. मित्रांनो आम्ही रानात आलोय खरा भाजी नेण्यासाठी, पण येता वेळेला आम्ही पिशवीच नाही आणली, आमची गंमतच झाली. आणि मित्रांनो तुम्हाला सगळ्यात अगोदर दुसरी एक भाजी दाखवतो, रानभाजीमधली एक भाजी जी अतिशय पौष्टिक आहे, ती डाळीमध्ये वगैरे टाकतात, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा ही एक भाजी आहे, त्याला कुडू बोलतात. हे बघा इकडे बघताय, ही आहे, इकडे भरपूर आहे. तर ही सुद्धा एक ranbhaji आहे, ती सुद्धा पावसाळ्यातच भेटते.
हे बघा
आणि मित्रांनो या भाज्या खायला ना खूप मजा येते. का शिवाय काच याला काचाच दिसतात. मित्रांनो तिकडं बघा, तिकडे आहे जयेंद्र आणि या बाजूला आहे सचिन. तर मित्रांनो दोघं जण पण ते आपल्या ते वेलींवर कंट्रोलच होतात, असेच शोधायला लागतात. तेव्हा कुठे एक दोन एक दोन आपल्याला प्रत्येक वेलीवर भेटतात. तर त्यांना आता काहीतरी भेटले ते बघा, त्यांच्या हातामध्ये पण आहे, तुम्हाला दिसत नसेल, त्यांच्या हातामध्ये आहेत. सचिन पण तिकडून घेऊन आला आहे. तर असेच शोधायला लागतात रा रानामध्ये. आणि इकडं गेला जयेंद्र, बघूया अजून काय भेटतात का तिकडं, आहेत का तिकडं? एवढे भेटले ते बघा, त्याला हातामध्ये एवढे भेटली, म्हणजे बऱ्यापैकी भेटले आज. म्हणजे भेटेल आपल्याला भाजीपुरते तर नक्कीच भेटतील, म्हणजे आपला कार्यक्रमात फ्लॉप जाणार नाही. तिकडूनच जायचं आहे आणि इकडून जायचं कसं,
चलो
लपडाच आहे शिवांश, हा बघ काटत ना जायला पाहिजे.
नाही, मला भीती वाटतंय.
स्ट्रगल करायलाच लागेल. हा हम्म
हम्म.
<laughs>
इथं उतरायला लागेल दादा इथं.
हम्म.
इथं काढ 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 का. हा गुड, चल.
व्हेरी गुड, दे चल.
शिवांशने पण काढला एक कंटोळा, एक कंट्रोल भेटला त्याला. आणि हा बघा कसा चाललाय, पाठीमागं आहे पारंगा, त्याच्यामुळं आम्हाला वाकून वाकून जायला लागते. वाट तर चांगले नाही आहे इकडं, पण ठीक आहे. आता रानभाजीसाठी आल्या बोलल्यावर असंच जायला पाहिजे आरमोर. तिकडे जयेंद्र, तिकडे सचिन. चला आता आस्ते आस्ते खाली उतरू. बऱ्यापैकी भेटलेत आपल्याला कंटोला. तुम्हाला घरी गेल्यानंतर घरी गेल्यानंतर दाखवतो किती आपल्याला कंटोला भेटलेत. म्हणजे भाजीपुरते तर नक्कीच झालेत. आज पाऊस आहे सकाळपासून थोडा थोडा येऊन जाऊन आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे, एवढा पण नाही पण ठीक आहे आज. आणि शिवण चाललाय घाणीतून बघा. <laughs> चला पावसात आहे ना, हे बघा असा हा चला रान वाढतोय, त्याच्यामुळे आहे ना जायला यायला खूप त्रास होतो. तरी पण बरं आहे, इकडे जास्त गवतच आहे. आणि मित्रांनो आता आपण दुसऱ्या जागी जाऊ. बऱ्यापैकी आपल्याला भेटलीत, आणखी आपल्याला भेटतील या बाजूला. इकडे आहेत दोघे जण, सचिन आहे, जयेंद्र आहे. शिवांशला घेतलं कमरावर जयेंद्राने.
हा मस्त नाही.
तुला किती भेटली?
तीन.
तीन भेटली. अला हो रे, तुने काढलीस?
ते सचिन पकडून
मग काकाही काढली. पप्पा कुठे गेला? तू थांबशील नाही तर? शिवांशला ठेवला इकडं. आता आम्ही या झाडेमध्ये घुसतोय. इकडं घुसून घुसून बघायला लागतं. करका नाही ना इकडे भेटत? कुठे जायला लागेल आपल्याला? फुलं बघा, हे फुलं बघा मित्रांनो, मस्त आहेत ना एकदम. पावसाळ्यातच ही फुलं होतात. इकडे बघताय, एक नंबर. आता पाठीमागे माझे रोड आहे, इकडे पण रोड आहे. हा बघा, आता आपण इकडून असं चढलो होतो वरून, आणि या बाजूने आहे ना आता इकडं खाली उतरला बघा. आता इकडं खाली उतरलो आपण, सगळी कंटोला घेत घेत इकडं उतरलो. आणि इकडं आहे जयेंद्र, तिकडं अजून आहे तो शोधतो तो बघा झाडीमध्ये.
तर आता आपल्याला जेवढे काही कंटोला भेटले तेवढं आता इथं बस करू आणि आता घरी निघू आता थोड्या वेळाने. मित्रांनो, आपण मगाशी आलो होतो कंटोळांसाठी, बघितलं तुम्ही आपण जंगल सफारी केली आहे आणि आपण आलो होतो जवळजवळ पावणे अकरा वाजता इकडं आलो जंगलामध्ये आणि तुम्हाला दाखवतो आज आपल्याला किती कंटोला भेटलेत. इकडं बघा, आज आता आपल्याला एवढे कंटोला भेटलेत आणि आपल्यासोबत होते आज जयेंद्र आणि सचिन आणि इकडे शिवांश. तर मित्रांनो, आज आहे ना आपल्याला एवढे कंटोला भेटलेत, म्हणजे आता जरा पाऊस जास्त वाढला आणि सीझन पण जरा कमी होत चालला ना रे, आणि त्याच्यामुळे काही लोक आले पण होते तिथे आणि काही कंटोला घेऊन पण गेले लोकांनी. त्याच्यामुळे आपल्याला वेलीवर एक एक दोन दोन कंटोला भेटत होते, पण आपल्याला भाजीपुरतं तरी कंटोला भेटलेत. तर मित्रांनो, आज आपण कंटोलांसाठी आलो होतो, खूप मजा आली आज जंगलमध्ये. बऱ्याच दिवसाने आपण या जंगलामध्ये आलो होतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कंटोलांचा हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर आपल्याला चा आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.